नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे प्रसादाचा शिरा कसा बनवायचा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग आता बनवूया आपण. तर इथे कडे कढईमध्ये तूप ॲड केलं आहे आणि ड्रायफ्रूट्स तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घेऊ शकता. तर इथे काजू, बदाम, मनुके आणि केळी आवर्जून घ्या. रवा घेतला आहे, साखर घेतली आणि दूध घ्यायचे. तर तुपामध्ये इथे केळी आधी होऊ द्यायची आहे, छान असे मऊ होऊन जातं. तर केळाशिवाय प्रसादाचा शिरा होतच नाही. तर तुम्ही देखील नक्की बनवून बघा, खूप छान झाला होता. त्यानंतर ड्रायफ्रूट्स लाल होऊ द्यायचे व्यवस्थित. त्यानंतर त्यामध्ये ॲड करायचा रवा. आणि ह्या प्रसादाच्या शिऱ्याचं प्रमाण असं असतं की जेवढ्या प्रमाणात तुम्ही रवा घेतला त्याच प्रमाणात तुम्ही साखर देखील घ्यायची, दूध देखील त्याच प्रमाणात घ्यायचं. तर हा कमी क्वांटिटीमध्ये केला त्यामुळे मी थोडंसं मागे पुढे झालं होते प्रमाण, तर तुम्ही तसं नका करू. आणि दूध ॲड करायचं आणि दुधामध्ये खूप छान असा शिजू द्यायचा झाकण ठेवून. थोडा सुकत आला की त्यामध्ये ॲड करायची साखर. साखर सर्वात शेवटी घालायची, त्यामुळे साखरेचा गोडवा टिकून राहतो. तर प्रसादाचा शिरा म्हटला म्हणजे सर्वांनाच अगदी आवडतो. आपण कुठे प्रसादाला गेलो तर तिथे थोडासाच मिळतो, त्यामुळे असं वाटतं की घरामध्ये नक्की बनवून बघूया आपण. तर तुम्ही देखील नक्की बनवा, खूप छान झाला होता चवीला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढच्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.